प्रथमत मी आभार मानते की आज या ठिकाणी मला आज विद्युल ढोने हे जे आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा सत्कार करण्याचा मान आज मला दिला त्याबद्दल मी प्रथमता सर्व समाजाच आभार मानते की मला या ठिकाणी हा एवढा मोठा मान सन्मान दिला या ठिकाणी जे लोक आहेत मी खरं तर हा एवढा मोठा सोहळा आहे कार्यक्रमाचा आणि ह्याच्यात ते वीस पंचवीस टक्के लोक किंवा तीस पस्तीस टक्के तरी लोक मला ओळखत असतील किंवा माझा त्यांनी संघर्ष बघितला असेल कारण तर मी बारामती नाही कारण तर सगळ्यांचीच आकृत आहे की साहेबांचा आपल्याला मनोगत ऐकायचं आहे मी माझा थोडक्यात परिचय सांगेल की सरांनी आता सांगितल्याप्रमाणे मला तिसऱ्यांदा भारतीय बेटबॉल संघाचं कर्णधार पद मिळालं आणि आता नुकतंच मी शुक्रवारीच थायलंड वरून बँकॉक या ठिकाणी जो आपला आशियाई कप त्या ठिकाणी मॅचेस आणि त्या ठिकाणी आपल्या भारतीय संघाला इतिहासात पहिल्यांदा सिल्वर मेडल मिळालं भारतीय की आमच्या टीम युनिटीमुळे सगळ्या गोष्टींमुळे आम्ही भारतीय संघाला सिल्वर मेडल आणू शकलो आणि पुढच्या एशियन कप ज्या चायनाला होणार आहेत त्यासाठी क्वालिफाय होऊ शकलो त्याच्यातला तुम्हाला एक किस्सा सांगेल हा आता जो पहिलगामला जो हल्ला झाला तो आदल्या दिवशी झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच आमची पाकिस्तान वर्सेस इंडिया मॅच होती आणि मॅच झाल्या अनाऊन्स झाली आमची होम टीम आम्ही होतो व्हिजिटर ते होते, हो, होते, होते ला ला की आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळाल्या की हल्ला वगैरे झालेला आहे की अगोदर मुली नॉर्मल होत्या परंतु एवढी टीम गंभीर झाली आमची की कोच वगैरे तर गंभीर होते पण आम्ही एक टार्गेट ठरवलं की किती जरी काय जरी झालं तर आम्हाला पाकिस्तान करून हरायचं की त्याचा बदला आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं की ह्या जे फोटो व्हिडिओ या आम्हाला उत्पन्न येत त्या ठिकाणी आपल्या लोकांना ज्या ठिकाणी की जी लोक त्या ठिकाणी आपली एन्जॉय करायला गेलेली लोक त्यांच्या आम्हाला त्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली अशा लोकांचा बदला जर घ्यायचा असेल तर हे आपल्याला एक त्या ठिकाणी चांगलं उदाहरण आहे आणि त्या ठिकाणी जो सात इनिंगचा जो सामना आहे तो सात इनिंगचा सामना आमचा नऊ इनिंग पर्यंत चालला आणि फक्त एका फरकाने त्या ठिकाणी भारतीय विजयी झालेला होता की मी माझ्या बारा तेरा वर्षांच्या कालावधीने सांगेल की माझा जो आयुष जो सामना आहे तो तो सामना होता की आम्ही जवळजवळ तो साडे तीन चार पाच तो सामना खेळत तो मॅच काय होत होते ती एक एक स्कोर होत होत होता आणि सगळ्यांच्या असे एकदम हायट्रेक की नाही काही जरी झालं तरी आपल्याला जिंकायचं आणि त्या ठिकाणी आपला भारतीय संघ विजय झालेला होता त्यानंतर आपण होम त्या ठिकाणी थायलंडचा सारखा देश आहे की त्या ठिकाणी हा बेसबॉल हा खेळ खरं तर आपल्या आणि तो अमेरिकेचा राष्ट्रीय टीमला आम्ही पोहोचलो आणि थोड्याशामुळे आम्हाला एक आरम्य फक्त त्या ठिकाणी सिल्वर मेडल मिळावं लागलं परंतु आपल्या भारतीय इतिहासात पहिल्यांदा महिला टीमला आपल्याला मेडल त्या ठिकाणी मिळवलेलं होतं दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर मी खरंच आभार मान की अतिशय आज हा जो हे जे लोक जमलेले आहेत ते जमून भविष्य घडवणारे आहे जागा बसायला नसताना आहेत बसलेले कारण काहीतरी सरांनी सुद्धा अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून की बाबा त्यांची मी सांगेन की वडील सुद्धा आई वडील सुद्धा मेंढपाळीचा व्यवसाय करतात आणि सरांचा सुद्धा आई वडील मेंढपाळीचा व्यवस्था आणि त्याच्यातून कि बाबा आपल्या समाजातून कुठ तरी आपण मोठं स्वप्न बघतोय कि मला आय एस व्हायचंय किंवा आयपीएस आणि त्या तीन वर्षाच्या एवढी गोष्ट सोपी नाहीये की बाबा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं फॅमिलीमध्ये बॅकग्राऊंड असताना परंतु त्याचा पण सपोर्ट असताना आपण तिथपर्यंत पोहोचतोय आणि या सगळ्या गोष्टीतून पाच एक रँक घेता येतात आणि ते आयपीएस होतात तिथं आपल्या समाजासाठी खरच आज मला जी बाबा आहे त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते त्यांचे व्हॉट्सअप चेक करायचे त्यावेळेस बघून सगळीकडे होत जास्ट मी त्यावेळेस आणि मग चित्रपिंग सर आहे त्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं की तुमच्या हस्ते त्यांचा सत्कार ठेवलेला आहे की मी चक आहे की नाही का सर्वांचा सत्कार माझ्या हस्ते ठेवलाय तर सगळं तुमच्या हस्ते त्यांचा सत्कार ठेवतोय म्हणून आणि दुसरी गोष्ट एक सांगायची म्हणलं तर हे मेनपाळी जवळ जय सरांच्या मुलाखती वगैरे मी त्या ठिकाणी गेल्यानंतर ना किंवा मोबाईल वरती आई दिल्या तर अतिशय कठीण परिस्थितीतून ते आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेले आहेत की याचा अर्थ असा परिस्थिती कधी आलेच नसते कि बाबा तिथपर्यंत आपल्याला जायचंय की आपण ते टार्गेट वगैरे तर एखादं काम केलं किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्याला शंभर टक्के झोपून देत आहे तर तिथपर्यंत तुम्ही सक्सेस तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतं परंतु त्या ट्रॅकवरून तुम्ही बाजूला जाता कामाने त्याच्या म्हणजे आहेत आज या ठिकाणी मला बोलवलं सर्वांचा माझ्या हस्ते सन्मान केला मला खरच खूप मोठा असा येतो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचाच आभार मानते आणि मी आज जी काय आहे या ठिकाणी तिसऱ्यांदा मला भारतीय लोकप्रोल संघाचं नेतृत्व मिळालं आणि मी आज या ठिकाणी उभी आहे की फक्त या सगळ्या समाजामुळे आणि या समाजाने मला तुझपर्यंत नेण्याचं काम केलं की बाबा तुम्ही तुमचं स्किल कुठंतरी दाखवा समाजामध्ये किंवा थोडं अशी लोक आहेत की तुम्हाला असतात परिस्थितीच प्रत्येक वेळेस आड येत नसते काही ना काही काहीतरी त्याच्यावरती मार्ग निघत असतो आणि त्याच्यातच माझ्या आता अकरा बारा वर्षाच्या कालावधी नंतर ना की बाबा मी कुठे खेळत नाही करत असते ते शैक्षणिक ह्याच्यामध्ये माझं तीन महिन्यापूर्वी पुणे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर म्हणून मी कामावर त्या ठिकाणी रुजू झाले तर हे जे श्रेय आहे की मी ज्या वेळेस दहा अकरा बारा वर्ष त्याच्यामध्ये पूर्णपणे जीवन काम केलं आणि त्याचा मला श्रेय या ठिकाणी मिळाले त्याच्यामध्ये सर्व समाजाचे तर मी काय म्हणून तसेच आता सगळे जण आपण सरांचा संघर्ष जो आहे तो संघर्ष जाणून घेणार आहोत मी सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते की मला या ठिकाणी बरोबर माता तसा मान सन्मान केला आणि मला आपल्या भारतीय जे भविष्य आहे जे रत्न आहे आज या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचा मला आज या ठिकाणी जो हे केलं त्याबद्दल मी सर्व समाजाचं सगळ्या जे అయితే హై సీ ఆధార మానత